Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama.
आहे ते सर्व इथं आलेले आहेत. तुमच्या हातातील दर्भ व तुलसीपत्र समोरील जिथून प्लेट घेतली त्यामध्ये सोडून द्या. आता आपण सर्वप्रथम देवतांना तर्पण करणार आहोत. देवतांना तर्पण करताना आपलं मुख पूर्व दिशेला असलं पाहिजे. तुमचं जे यज्ञोपवीत आहे ते तुमचं डाव्या खांद्यावरती पाहिजे. तृप्यन्ताम ओम पिशाचास्य तृप्यन्ताम ओम संपूर्णास्य तृप्यन्ताम ओम भूतानि तृप्यन्ताम ओम नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। आता जोरात बोलायचे, हे पित्रांनो संतुष्ट व्हा, हे पित्रांनो संतुष्ट व्हा, हे पित्रांनो संतुष्ट व्हा। आता हात जोडून पित्रांना बोलवलं होतं, त्यांना आपण सांगायचं की तुम्ही तुमच्या ग्रहलोकावरती परत जावा, आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा आणि आम्हाला तुमचे आशीर्वाद द्या।
हे पित्रांनो, तुम्ही सर्व आता आपल्या गंतव्याकडे प्रस्थान करा. आमच्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा असावी व तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असावे. हरे कृष्णा.